नमस्कार मित्रांनो, NAVKRANTI AGRO मध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इनोव्हेटिव्ह होणार आहे. खास तुमच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपल्याकडे शेतकरी दादा या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं सर्वप्रथम आपण स्वागत करूया. दादा नमस्कार, कुठून आला, काय आला, जरा नाव सांगा आपल्या प्रेक्षकांना. कुठून आला, नाव नाव पूर्ण.
गडहिंग्लज मधून आलेलो आहे. तम्मन्ना अप्पांना गडकरी,
मित्रांनो, तम्मांना अप्पांना गडकरी, राहणार गडहिंग्लज. गावाचं नाव सांगा.
निलजी.
निलजे. निलजे हे गाव आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं मी मित्रांनो तुम्हाला सांगणार आहे की ट्रॉली, पेरणी यंत्र, हे ट्रॅक्टर, रोटर याच्यावर लोन किती झालं आहे तर ते आपल्याला आता या ठिकाणी सांगत आहे. किती लोन झालं याच्यावर?
सव्वा सहा लाख रुपये झालेला आहे.
सव्वा सहा लाख रुपये लोन आपल्या बँक ऑफ इंडियाने या ट्रॅक्टरवर आणि पूर्ण अवजारावर केलेला आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव म्हणतात की याच्यावर लोन होत नाही, तर आज या ठिकाणी सव्वा सहा लाख रुपये लोन या ठिकाणी बँक ऑफ इंडियाने ह्या ट्रॅक्टरवर केलेला आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीचा हा ट्रॅक्टर दादांनी पूर्ण अवजारासहित आठ अठरा मॉडेल या ठिकाणी घेतलेला आहे. दादांनी हे कुठं व्हिडिओ पाहिला आणि कसं या ठिकाणी घेतलं त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत मित्रांनो. तर दादा, सर्वप्रथम तुमचं स्वागत करतो आणि तुम्ही कसा काय ट्रॅक्टर निवडला आणि हाच घ्यायचं का ठरवलं?
मी इंस्टाग्रामवर तुमचा व्हिडिओ बघितलेलो आणि एक म्हणजे अडीच फुटामध्ये ट्रॅक्टर आहे म्हणून हे निवडलेले आहे.
हा हा तुमच्याकडे ऊसाची शेती आहे का?
हा, ऊसाची शेती आहे.
तर मित्रांनो, ऊसाच्या शेतीमध्ये अडीच फुटी ट्रॅक्टर भारतातील पहिला ट्रॅक्टर हा दादांनी खरेदी केलेला आणि एकच नंबर ट्रॅक्टर आहे मित्रांनो, की भारतामध्ये अजून फक्त सांगतात आमचा ट्रॅक्टर ऊसामध्ये बसतो, परंतु प्रत्यक्ष ऊसामध्ये त्यांचा ट्रॅक्टर बसत नाही. हा तीस इंच रुंदीचा ट्रॅक्टर दादांनी खरेदी केलेला आहे, म्हणजे साडेतीन फुटी सुद्धा सरीमध्ये बसतो आणि खोडव्यामध्ये सुद्धा मित्रांनो हा ट्रॅक्टर ऊसामध्ये भर लावणीचं काम करतो. राहिलेल्या वेळेमध्ये तुम्हाला आवतोकर, फनपाळी, रेझर असेल, वेट असेल, त्यानंतर ट्रॉली असेल, पेरणी यंत्र असेल, नांगर असेल, तर या प्रकारची सगळी अवजार या ठिकाणी चालत आहेत. तर मित्रांनो, त्यांचे या ठिकाणी वडील सुद्धा आलेले आहेत. तर त्यांचं तमन्ना नाव आहे, बरोबर का? हा,
ತಮ್ಮಣ್ಣ ಅಪ್ಪಣ್ಣ ಗಡ್ಕರಿ.
गाव कसं काय वाटतं आता ट्रॅक्टर घेतलाय?
ನಿಲ್ಜಿ. ಹ್ಮ್.
ट्रॅक्टर घेतलाय का आनंद झालाय का?
ಆನಂದ್.
हा, ट्रॅक्टर घेतलाय, आनंद झालाय. याच्या अगोदर शेती कशाने करत होता?
ಏ ಬೇಲನ.
बैलाची शेती होती. बैल राहिलीत का आता?
नाही, बेल नाही.
बैल मित्रांनो राहिली नाहीत. आणि ही जी ऑफर आहे त्या ऑफर मध्ये आपल्या ह्या दादानी तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाची ऑफर पूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत असलेली ऑफर मित्रांनो, ती तुम्ही जाणून घ्या, बघा. आमचे व्हिडिओ आहेत आणि चॅनलला नवीन असेल तर तुम्ही सबस्क्राईब करा, कारण का जी ऑफर आहे तीन लाख पंच्याण्णव हजार रुपयाची अजून सुद्धा NAVKRANTI AGRO मध्ये येणाऱ्या दिवाळीपर्यंत चालू आहे मित्रांनो. तर ही ऑफर साठी फायदा घेण्यासाठी जरूर जरूर आपल्या ह्या sugar king tractor company Pandharpur या ठिकाणी तुम्ही जरूर संपर्क करा. साडेतीनशे प्रकारची अवजारं आपल्याकडे मिळतात मित्रांनो.
तर अशा प्रकारचा हा ट्रॅक्टर आहे. वीस एच पी चा गिअरबॉक्स आपण या ठिकाणी दिलेला आहे आणि हाय टॉर्क मध्ये प्लस मॉडेल या ठिकाणी आलेला आपल्याकडे. एकदम चांगल्या क्वालिटीचं रोटर, सगळी जी अवजार आहे ती क्वालिटी बाज मटेरियल आपण देतो. स्पायरलचा रोटर आपण देतो मित्रांनो. आणि अशा प्रकारची सगळी अवजार आपल्या ह्या दादांनी खरेदी केलं. पुन्हा एकदा आपल्या दादांचं सहर्ष स्वागत करतो. जर गडहिंग्लज भागामध्ये जर कुणाला ह्या ट्रॅक्टरचा डेमो पाहिजे असेल तर तुम्ही देणार का?
अवश्य देणार.
तर मित्रांनो बघा, हे नाव काय म्हणला?
तम्मन्ना गडकरी.
तम्मांना गडकरी जे आहेत ते म्हणतायत की तुम्ही गडहिंग्लज मध्ये कुठलाही एका शेतकऱ्याने जायचं यांच्याकडे, नेलजे या गावामध्ये जायचं आणि तिथं तुम्ही ह्या ट्रॅक्टरचा बिनधास्तपणे डेमो बघायचा आणि आवडला तर नक्की या ठिकाणी sugar king tractor company Pandharpur या ठिकाणी याला विसरायचं नाही मित्रांनो. तर जाता जाता एवढं सांगतो, तीन लाख पंच्याण्णव हजाराची ऑफर चालू आहे, फायदा घ्या, बुकिंग करा आणि तुम्हाला हा ट्रॅक्टर तुमचा करून घ्या की जेणेकरून शेतीमध्ये दोन बैलाची सगळी कामं करणारा हा ट्रॅक्टर मार्केटमध्ये आलाय मित्रांनो. तर पुन्हा एकदा या ठिकाणी दोघांचे सहर्ष स्वागत करतो आणि रामराम करतो, जय हरी करतो. नमस्कार.